नमस्कार मित्रांनो, ताडपत्रीच्या घरातून थेट मुंबईच्या अलिशान टॉवरमध्ये घर घेण्याचे स्वप्न एका मराठी अभिनेत्याने आता पूर्ण केले आहे. हे स्वप्न पूर्ण होताच अभिनेता प्रचंड इमोशनल झालेला पाहायला मिळाला. हा अभिनेता म्हणजेच मराठी अभिनेता गौरव मोरे आहे. पवईच्या फिल्टरपाड्याचा बच्चन म्हणजेच अभिनेता गौरव मोरेच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात झाली आहे. गौरव मोरे हा त्याच्या हक्काच्या नव्या घरात राहायला गेला आहे. आर्थिक परिस्थिती बेताची असूनही गौरवने त्यातून मार्ग काढला, अभिनय क्षेत्रात नाव कमवलं आणि आता फिल्टरपाडा ते पवईतील फ्लॅट हा प्रवास मागे वळून पाहताना गौरव मोरे हा भावूक झाला आहे. गौरव मोरेला मागील वर्षी म्हाडाच्या लॉटरीमध्ये पवईमध्ये घर मिळालं. त्या घराच्या चाव्या त्याला आता देण्यात आल्या आहेत. घराच्या चाव्या मिळताच गौरव मोरेचा आनंद गगनात मावेनासा झालाय. त्याने भावूक पोस्टही लिहिली आहे. गौरवने घराच्या चाव्यांचा आणि हक्काच्या घरात एंट्री केल्यानंतर एक फोटो शेअर केला आहे. फोटो शेअर करत गौरवने लिहिलंय, फिल्टरपाडा ते पवई हा प्रवास बघताना खूप छोटा वाटतो, पण तो पूर्ण करण्यासाठी खूप वर्ष लागली आहेत. जिथे राहतो तिथेच आपलं घर असावं हे कायम मनात होतं. ताडपत्री ते फ्लॅट असा हा प्रवास आहे आणि काल घरच्यांना त्या घराचा आनंद घेताना बघून मन एकदम भारावून आलं. माझं हे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी म्हाडाचे मनापासून आभार मानतो, अशा भावना गौरवने नवीन घरात प्रवेश केल्यानंतर व्यक्त केल्या आहेत.